गाईस, कसे आहेत तुम्ही? तर आज आम्ही चाललो आहे गोविलमध्ये. चला मग शर्यतीच्या इथे आपण भेटूया आता.
Soft strums of the warm acoustic guitar blend with the gentle sound of the waves crashing against the shore. A serene melody weaves through the breeze, creating a soothing rhythm that mirrors the ocean's ebb and flow.
तर आम्ही गोव्याच्या मैदानात आता पोचलो आहे. तर बघूया आता खाली चाललो आहे. हे लोक जरा खाली हातपाय धुवायला चाललेत पोरं, बघू शकता.
And the rolling tide add layers to the tranquil soundscape of this coastal escape. Let the music guide you into an untouched paradise, where stress dissolves like footprints in the sand.
आता गावठी जोड्या पळवतात आहे, थोड्या वेळाने घाटी जोड्या पळवतील, तुम्हाला दाखवतो.
गाडीकरांचा पिंट्या आणि संभाला पळाला. 59. सुंदर अशी थाप पडले बैलावर, जबरदस्त वेग लागलाय. ही जोडी नक्कीच 20 सेकंदाच्या आतमध्ये येणार असं वाटतंय.
बाजूला फिरून झाला फिरली बरोबर.
अवधूत रामाने पोलीस पाटील, चल वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. छत्र्यांचा खच पडलाय. अरे वा, बाहेरचा पाडा. शिट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा छोट्या जाधव गुलाल किंग जोडी पळवतोय. बघूया काय होतंय या ठिकाणी. मार्लेश्वरकरांचा भाऱ्यात आणि सोन्या पळतोय. चल चल चल, वाढव वाढव वाढव. हा हा, जबरदस्त, अतिशय जबरदस्त. वेळ सांगा, वेळ सांगा.
1870.
18. गावठी गटातली जोडी आहे नाही. माननीय आमदार भैयासेठ सामंत यांच्याकडून पुरस्कृत झालाय आणि दुसऱ्या नंबरचा 11,000चं पारितोषिक राजेश गणपत झोरे यांच्याकडून पुरस्कृत झालेला आहे.
जोडी बाद.
जोडी बाद. कमान डीजे.
डीजे वाजव,
सुट्टी वाजली, जोडी सुटली. सिद्धू गोपाळ, ए सुट्टी मेकर दादा मागे ये तू. जोडी गेली परतानावर. परतान झालं पण बराच वेळ जातोय. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जोरात सिद्धू गोपाळ प्रयत्न जबरदस्त करतोय.
धरायला कोण नाही.
1931, 1931 वाला आत आला, 1959 वाला बाहेर गेला. सुट्टी वाजली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात. नवीन ड्रायव्हर आहे, प्रयत्न चांगला करतोय.
धावताय बघ, धावताय बघ असा.
बघूया बबन बुवा लांबोरे शेवटच्या क्षणापर्यंत गुलालात राहणार का? गती वाढायला पाहिजे बाबा, गती वाढायला पाहिजे. पॉइंट पॉइंटला महत्व आहे. संत गतीनं जोडी पळते आहे.
लय गेला.
सुट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा अवधूत रामाने ही जोडी पळवतोय. धनी रवळनाथ प्रसन्न कोंडेकरांचा चंद्या आणि सावकार पळतोय. बघूया पोलीस पाटील त्याला परतान झालं, वाढवायला पाहिजे. गती वाढव, गती वाढव. येऊ दे जोरात, शेवटच्या टप्प्यात आलाय. सुंदर
शेवटला कमी झाला.
सुंदर अशी सुट्टी झाली. लाडकी आणि सावकार पळतोय. पालीतल्या सावतांचा साथ पळतोय. अतिशय सुंदर जोडी आली. परतानावर बराच वेळ गेला, बाहेर बाहेर गेली. वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त गती लागली. वेळ सांगा.
17:75.
17:75. चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सुंदर अशी सुट्टी झाली. परत एकदा विहांग जाधव, ज्यानं माने सरकारांचा साथ पळवला होता, पहिल्या नंबरवर आणून ठेवलाय, तोच विहांग आता वा वा वा. जबरदस्त गती लागले. अतिशय सुंदर असा साथ पळतोय. सुंदर.
17:10.
हा
17:10.
17-10, 17-14चा रेकॉर्ड ब्रेक झाला आणि 17-10 वाले हरमन अनिकेत गोपाळ जोडी पळवतोय. अनिकेत धनावडे केळंबेकरांचा सुंदर आणि शाहीर पळतोय. वाढव, गती वाढायला पाहिजे. काटोकी टक्कर आहे. 19 सेकंदाच्या आतमध्ये आलास तरच गुलाल लागणार. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. पावसानं आता गती घेतली तशी बैलांची पण गती वाढायला पाहिजे. सुंदर. चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. चल घे, पुढे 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 पुढे. अरे आला शिवा. वाढव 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 वाढव. अजून गती वाढायला पाहिजे. काटेकी टक्कर आहे. चण्या आणि शिवा पळतोय.
नाही, गावठी चांगला पाहतो. मधला सेंटर घे. पटायला
भारत कांबळेंचा शिवा पळतोय परत एकदा या ठिकाणी. उत्तम भाऊ चव्हाण ही जोडी पळवणार. काय झालं, शिवाची गती वाढायला पाहिजे. नेहमी जोरात धावणारा शिवा आज मात्र अतिशय संत गतीने जातोय. बराच वेग मंदाला. उत्तम भाऊ वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. झेंड्याच्या जवळ ना आला पण.